तर most awaited video of the decade, ज्याची की वाट कोणीच बघत नव्हतं बघा, आणि तो व्हिडिओ म्हणजे की top 10 Marathi movies of 2025, अशा चित्रपट की ज्यांनी 2025 मध्ये सर्वात जास्त कमाई केलेली आहे. तर नक्की हा व्हिडिओ जे आहे तुम्ही शेवटपर्यंत पहा बघा. नक्कीच 2025 मध्ये खूप साऱ्या घडामोडी घडल्या आणि त्यामध्येही मराठी इंडस्ट्रीने आणखी एकदा परत जे आहे आपला परचम लेहरावला असं आपण म्हणू शकतो. तर काही जास्त वेळ न लावता मी डायरेक्ट तुम्हाला टॉप 10 जी मूवी आहे त्यांची लिस्ट सांगतो बघा. सर्व काही सांगण्याच्या पहिलेच मी तुम्हाला एक गोष्ट जी आहे ती सांगतो आणि ती अशी बघा की ही जी टॉप 10ची लिस्ट आहे नक्कीच तुमची वेगळी असू शकते. मी खूप सारी रिसर्च केली आणि त्यानुसार हे आता फायनली आकडे जे आहेत ते मूवीचे काढलेले आहेत. थोडेफार कमी जास्त होऊ शकतात. मी 2-4 साईट्स असतील, 2-4 ठिकाणावर हे आकडे जे आहेत ते घेतलेले आहेत आणि विकिपीडियाचाही सहारा घेतलेला आहे. त्यामुळं तुमच्याही माझ्या आकड्यामध्ये फ्लक्च्युएशन जे आहेत असू शकतात. तर 10व्या नंबरवरती जो सिनेमा आहे त्याचं नाव आहे बघा झापूक झुपूक. झापूक झुपूक हा सिनेमा टॉप 10च्या 2025च्या लिस्टमध्ये 10व्या क्रमांकावरती आहे, ज्याची की कमाई 1 कोटी 79 लाख रुपये जी आहे ती झाली होती. हा सिनेमा सुपर फ्लॉप डिझास्टर ठरला होता, परंतु ठीक आहे, आता टॉप 10ची लिस्ट आपली हीच आहे बघा. आणि परत आता 9व्या नंबरवरती जो सिनेमा आहे की ज्याचा विचार तुम्ही केलाही नसेल असा तो सिनेमा, ज्या सिनेमाचं नाव आहे संगीत मान अपमान. हा सिनेमा जो आहे या सिनेमाची कमाई जर तुम्हाला सांगायला गेलं तर या सिनेमाने 2.54 करोड म्हणजे की 2.5 कोटी रुपयांची कमाई केली होती. 2 कोटी 54 लाख या सिनेमाची कमाई झाली होती आणि हाही सिनेमा टॉप 10च्या लिस्टमध्ये येऊनही फ्लॉप जे आहे ते ठरलेला आहे. यानंतर आता 8व्या क्रमांकावरती जो सिनेमा आहे त्या सिनेमा करून तर असे आव्हान सांगण्यात आले होते की हा सिनेमा मराठी इंडस्ट्रीचे सर्व रेकॉर्ड जे आहे ते मोडणार आहे आणि या आतापर्यंतचा मराठीमध्ये सर्वात जास्त कमाई करणारा हा सिनेमा जो आहे तो ठरू शकतो. या सिनेमाचं नाव आहे पुन्हा शिवाजीराजे भोसले. या सिनेमाची कमाई जर सांगायला गेलं तर तुम्ही अचंबित होऊन जाल. 2 कोटी 84 लाख या सिनेमाने कमाई जी आहे ती केली होती. 15 कोटी या सिनेमाला तयार करण्यासाठी लागले होते व आतापर्यंतचा सर्वात मोठा डिझास्टर सिनेमा तुम्ही या सिनेमाला जे आहे ते म्हणू शकता. पुढे असूनही हा सिनेमा जो आहे टॉप 10च्या लिस्टमध्ये 8व्या क्रमांकावरती आहे. त्यानंतर आता एक लेटेस्ट सिनेमा 2025च्या एंडला रिलीज झाला होता, ज्या सिनेमाचं नाव आहे बघा उत्तर. आणि हा सिनेमा जो आहे 2025च्या एकदम शेवटी रिलीज होऊनही टॉप 10च्या लिस्टमध्ये येण्यामध्ये जे आहे ते यशस्वी ठरलेला आहे. एक महिन्याचा कालावधी या सिनेमाला होत आहे आणि आणखी हा सिनेमा कमाई जे आहे ते करत आहे, त्यामुळे नक्कीच आणखी हा सिनेमा थोडीफार कमाई करेल आणि टॉप 10च्या लिस्टमध्ये आणखी थोडंफार वरती जे आहे ते जाऊ शकतो. सध्या तरी 7व्या क्रमांकावरती हा सिनेमा आहे. या सिनेमाचं नाव आहे बघा उत्तर. या सिनेमाने कमाई केलेली आहे 3 कोटी 10 लाख रुपये. आणि नंतर परत आता 6व्या क्रमांकावरती जो सिनेमा आहे बघा, ज्या सिनेमाच्या नावामध्येच असं होतं की तो थांबणार नाही म्हणून, आणि नक्कीच बॉक्स ऑफिसवर तो सिनेमा जो आहे थांबलाही नाही, त्याने कमाई तशी करून दाखवली. सिनेमाचं नाव होतं आता थांबायचं नाही. आता थांबायचं नाही या सिनेमाची कमाई जर मी तुम्हाला सांगितली तर ती आहे बघा 7 कोटी 45 लाख रुपये, जी की एक ठीकठाक कमाई आपण म्हणू शकतो. एक नॉर्मली हा सिनेमा हिट जे आहे ते ठरला होता. आता 6व्यानंतर 5व्या क्रमांकावरती सिनेमा आहे बघा Gulkand नावाचा. या सिनेमाची कमाई बऱ्यापैकी ठीकठाक झाली होती, कारण की जो 6व्या क्रमांकावरचा आणि 5व्या क्रमांकावरचा सिनेमा जो आहे आता थांबायचा नाही आणि गुलकंद हे दोन्ही सिनेमे एकाच दिवशी रिलीज झाले होते बघा. आणि इंटरेस्टिंगली हे दोन्ही सिनेमे जे आहेत 2025च्या टॉप 10च्या लिस्टमध्ये आपलं नाव जे आहे यशस्वी करण्यामध्ये ठरले होते. या सिनेमाने जो आहे गुलकंद सिनेमाने त्याची टोटल कमाई जी आहे ती केली होती 8 कोटी 23 लाखाची आणि हा सिनेमा टॉप 10च्या लिस्टमध्ये 5व्या क्रमांकावरती आहे. त्यानंतर चौथ्या क्रमांकावरती जो सिनेमा आहे याचं तर तुम्हाला नाव नक्कीच माहिती असेल, कारण की हा सिनेमा वर्षाच्या एकदम सुरुवातीला रिलीज झाला होता, ज्या सिनेमाचं नाव होतं Fussclass Dabhade. Fussclass Dabhade Hemant Dhome यांचा 2025चा सिनेमा होता बघा, जो की खूप छान कमाई करण्यामध्ये यशस्वी ठरला होता. 2026चाही त्यांचा सिनेमा जो आहे चांगली कमाई करण्यामध्ये यशस्वी जे आहे ते ठरत आहे. आता या जर सिनेमाची कमाई सांगायला गेले फर्स्ट क्लास दाभाडे, तर या सिनेमाची कमाई तर खूप साऱ्या ठिकाणी अलग अलग आकडे आहेत बघा, परंतु या सिनेमाची कमाई जेवढं मला माहिती आहे, जेवढं मी रिसर्च केली होती जेव्हा हा सिनेमा रिलीज झाला होता तेव्हाही मला आताही मला आठवतं की या सिनेमाची कमाई 8.5 कोटी प्लस आहे बघा. 8.5 कोटी प्लस या सिनेमाची कमाई आहे, त्यामुळे हा सिनेमा जो आहे हिट जे आहे ते ठरला होता. हे तर झालं बघा टोटल पूर्ण आता लिस्ट झाली की टॉप 10ची, त्यामध्ये मी तुम्हाला 7 सिनेमे सांगितले. आता मेन येतात टॉप 3 सिनेमे. तर या टॉप 3 सिनेमामध्ये ज्या सिनेमाने तिसऱ्या क्रमांकावरती आपलं नाव जे आहे ते मिळवलेलं आहे, हे सिनेमाचं नाव ऐकून मी एकदम आश्चर्यचकित झालो, कारण की जेव्हा हा सिनेमा रिलीज झाला होता तेव्हा काहीतरी एक वेगळ्याच गोष्टी माझ्या कानावरती येत होत्या, वेगळेच आकडे माझ्यासमोर आले होते आणि अचानक आता मी सर्च करायला लागलो तर हा सिनेमा एक डुबकून असं म्हणू शकता तुम्ही की ब्लिंक झाला पुढं. या सिनेमाची कमाई खरंच एवढी असू शकते का नाही यावरती मीही शंका करतो, परंतु आता हे फायनली हे आकडे आहेत बघा माझ्याजवळ आणि या सिनेमाचं नाव आहे बघा, नक्कीच तुम्ही ऐकलं असेल, सुशीला सुजीत. सुशीला सुजीत हा सिनेमा जो आहे हा तिसऱ्या क्रमांकावरती सिनेमा आहे, कारण की या सिनेमाची कमाई 8 कोटी 76 लाख रुपये झालेले आहे असे माझ्याजवळ या सिनेमाचे रिसर्च आहे अवेलेबल आहे बघा. तर यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती जो सिनेमा आहे याचं नाव तर तुम्ही गेस जर केला असेल तर व्हिडिओ पॉज करून नक्कीच तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण की दुसऱ्या क्रमांकावरती जो सिनेमा आहे या सिनेमाचं नाव आहे Jarann. Jarann हा सिनेमा दुसऱ्या क्रमांकावरती सिनेमा आहे, ज्याने की अप्रॉक्सिमेटली 9 कोटी रुपयाची कमाई केली होती आणि एक हिट सिनेमा जो आहे हा ठरला होता. आणि 2025मध्ये बॉक्स ऑफिस कलेक्शनच्या रेसमध्ये सर्वांना मागं सोडत एकच सिनेमा जो आहे हायेस्ट ग्रॉसिंग मूवी ठरला बघा, ज्याने की बॉक्स ऑफिसवरचे 2025मधील सर्व रेकॉर्ड जे आहे ते तोडून टाकले आणि खूप चांगली कमाई जी आहे ते करून दाखवली. नक्की सांगण्यापूर्वी जर तुम्ही गेस केला असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि या सिनेमाचं नाव आहे बघा टॉप 1 वरती जो सिनेमा आहे त्याचं नाव आहे Dashavatar. Dashavatar या सिनेमाला 4-5 कोटी रुपये खर्च लागले होते बघा तयार करण्यासाठी आणि टोटल या सिनेमाची total world wide gross collection 28 कोटी 50 लाख रुपये अप्रॉक्सिमेट जे आहे ते झालेलं आहे. 28.5 कोटी रुपये या सिनेमाने टोटल कमाई जी आहे ती केलेली आहे. सुपर डुपर हिट हा सिनेमा ठरलेला आहे आणि टॉप 10च्या लिस्टमध्ये हा सिनेमा जो आहे एकदम पहिल्या क्रमांकावरती आहे. आता एक इंटरेस्टिंग फॅक्ट जर तुम्हाला सांगायला गेलं तर 2025मध्ये टोटल जवळपास 110 मराठी सिनेमे जे आहेत ते रिलीज झाले होते आणि या टोटल 110 मराठी सिनेमांनी ते जेवढी सिनेमांची संख्या आहे बघा 110, तेवढीही कमाई केलेली नाही. 110 कोटींचीही कमाई या टोटल सिनेमांनी जे आहे ते करून दाखवले नाही. टोटल मराठी सिनेमांची कमाई झालेली आहे बघा 99 कोटी 67 लाख रुपये. 99 कोटी 67 लाख या सिनेमाचं टोटल इंडिया नेट कलेक्शन झालेलं आहे. किती दुर्दैवी अवस्था तुम्ही जे आहे ते म्हणू शकता की जेवढे सिनेमे रिलीज झाले तेवढेही कमाई जी आहे कोणताही मराठी सिनेमा करून दाखवू शकलेला नाही. साधा एकही मराठी सिनेमा 50 कोटींचा आकडा जे आहे ते गाठू शकलेला नाही 2025मध्ये. आता यापेक्षाही दुर्दैवी गोष्ट म्हणजे की 2024मध्ये हे जे आकडे आहेत आणखी चांगले होते बघा. 2024मध्ये मराठी सिनेमांनी टोटल 177 कोटींची कमाई केली होती आणि हे आकडे जे आहेत परत 2025मध्ये वाढायचे तर परत घसरले आणि 99 कोटी 67 कोटी 67 लाख आपण जे आहे म्हणू शकतो. अप्रॉक्सिमेट 100 कोटी धरा, अप्रॉक्सिमेट 100 कोटी या सिनेमाने 2025मध्ये जे आहे ते कमवले, जे की 2024पेक्षा फार कमी आहेत. आणि आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे की हे आकडे जे आहेत हे जे टोटल 100 कोटी दिसत आहेत यामध्ये टोटल 9% जे सिनेमा आहेत, 9% म्हणजे तुम्ही धरा की 12-13 सिनेमे जे आहेत यांनीच टोटल 75 कोटींची कमाई जी आहे ते केलेली आहे. म्हणजे की जेवढे टोटल हे 110 सिनेमे आहेत त्यापैकी फक्त जे 10, 12, 13 सिनेमे आहेत या टोटल सिनेमांनी जी ओव्हरऑल 100 कोटी कमाई आहे त्या ओव्हरऑल 100 कोटी कमाईपैकी 75 कोटी कमाई जी आहे ते करून दाखवलेली आहे. बाकीची जी उरलेली टोटल कमाई आहे 25 कोटी, ती बाकी उरलेले जे एकूण 100 सिनेमा असतील त्या सिनेमांची टोटल कमाई एकूण फक्त 25 कोटी झालेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की दुर्दैवी गोष्ट जी आहे मराठी सिनेमासोबत घडत आहे. आता हे तर मी खूप वेळेस बोललोय बघा. शेवटी तुमचं मत मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही याबद्दल काय विचार करता व तुमच्या मते 2025 मधला सर्वात बेस्ट सिनेमा कोणता होता. नक्की तुमचं मत मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.